आईच्या गावात खतरनाक यार. आणि मी अजून बरं माझ्या लाईफ मध्ये मी कधीच बघितली नाही बैलगाडी शर्यत. बघूया कशी टेस्ट आहे, कारण गरमागरम आहे ना, खाऊन बघा.
आरटीओ पकडला तर चोवीस हजार, जर पोलीस पकडला तर शंभर रुपये द्यायचे.
शंभर रुपये द्या, खाली द्यायचे ना शंभर. तुमचं नाव काय?
जीवन पवार.
आपले व्हिडिओ वगैरे कसे असतात?
एक नंबर.
हे तुमची फॅमिली?
हो हो.
ठीक आहे, सबस्क्रायबर भेटले आहेत. हो, thank you so much. तर मित्रांनो गुड मॉर्निंग, शिव सकाळ. वाटलं जातं बरोबर आता टायमिंग चेक केला तर वाटलं जातं बरोबर साडेसहा. म्हणजे पोझिशन बघा झोपायची बघा. कारण चला आपल्या भागाला सुरुवात करूया दुसऱ्या. आपण आता बरोबर बेळगावला आहे. पूर्ण हा प्रवास तो या ब्लॉगमध्ये आपल्याला एपिसोडमध्ये कंप्लीट करायचा आहे. तर चला उठूया. जाम झोप चांगली झाली आहे. फ्रेश वगैरे चहा वगैरे पिऊन कितना लगेच निघूया. चला मित्रांनो गुड मॉर्निंग, शिव सकाळ, साईमय सकाळ. मित्रांनो फ्रेश झालो, चहा पिऊन पटकन निघूया.
जय शिवराय.
आपल्या प्रवासाला इथनं बरोबर साधारण सहाशे किलोमीटर आहे मुंबई. तर चला चहा पिऊन पटकन निघूया. Bye bye. वाटलं तर माहिती आहे किती बरोबर आहे बघा, पावणे सात. पावणे सातला आपला प्रवास चालू. हे बघा काय झालं, सकाळ सकाळ ऍक्सिडेंट झालाय आईच्या गावात. बापरे बाबा, हा ट्रकचा टायर आहे. आईच्या गावात खतरनाक यार, खतरनाक यार. अरे भावानो हे बघा ह्याला घुसलाय तू. मला माहिती चुकी कोणाची आहे. चुकी आहे ती बरोबर फॉर्च्युनर वाल्याची आहे. फॉर्च्युनरवाल्याने पुन्हा ठोकलाय. म्हणजे विचार करा त्याचा पूर्ण टायर आहे ना तो निघालाय बाबा. म्हणजे कितीच्या स्पीडला असेल. आणि आता वाजले बघा बरोबर पावणे सात. आपण जस्ट आता हॉटेलमधनं निघालो आणि हे निघाला निघाल्या आपल्याला ही दृश्य बघायला भेटली आहे. कारण तुम्हाला माहितीच आहे ही साखर झोप असते, कारण त्या झोपेला आवरू शकत नाही कोण. म्हणून तुम्हाला माहिती आहे मी का झोपलो, हेच कारण असते. कारण पण खूप मोठा प्रवास करतोय दादा नो, छोटा मोठा करत नाही. तर त्याच्यामुळे काळजी घेणं खूप ग गरजेचं आहे या प्रवासामध्ये. कारण आपला परिवार आपल्या जवळ नाही, लांब आहे. तर त्याच्यामुळे जेवढी झोप तेवढा प्रवास चांगला. असे दृश्य बघून मला खूप भीती वाटली. विचार सुद्धा नाही करत मी, असा असा मी मनात सुद्धा नाही ठेवलाय की आपल्याला एवढी स्पीड चालवायची गाडी, दोनशे स्पीड चालवायची, शंभरच्या स्पीड चालवायची आहे. नाही बाबा, काही गरज नाही. कारण खरंच सांगतो, कारण हे बघून मला खूप भीती वाटली. तर चला आपण सकाळ सकाळी बघितलेला दृश्य हे आपल्या आत्ताच मनातनं आपण काढून टाकूया आणि आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. ते चला भावानो, सकाळ सकाळचा पहिला टोल हदगिरीचा. भावानो हा सुद्धा वाचवायचा होता, पण खूप असा मोठा लॉंग प्रवास होत होता गावागावात ना, त्याच्यामुळे विचार केला की नाही भावानो जे काय पैसे याचा मानधन देऊया आणि सरळ मुकाट्याने निघूया बाहेर. टोल देऊ किती रुपये का माहीत नाही, पण साधारण इथनं आलेला आहे बरोबर कोल्हापूर पंच्याहत्तर किलोमीटर. या खोलो जी, अरे मतलब वो बैरिकेड खोलो, बाकी कुछ नहीं बोला मैंने. देखो भाई भावानो खोलला, हा याला खोलो जी बोलला तर लगेच खोलला. <laughs> नो आपण आता बरोबर निपाणीला पोहोचू. आणि मित्रांनो हे बघा या साईडला सुद्धा जायला रस्ता आहे, ते सुद्धा डायरेक्टली गोव्यामध्ये, कोकणामध्ये. आणि हा रस्ता डायरेक्टली बाहेर पडेल ते म्हणजे सावंतवाडी या ठिकाणी. चला बॉर्डर लागेल, ती बॉर्डर आपल्याला थोडीशी चुकवायची आहे, तर तुम्हाला मी दाखवेल कशी चुकवायची वगैरे, तर तुम्ही त्यानंतरला फॉलो करा, पण ओव्हरलोड घेऊन नका जाऊ प्लीज. इथे जरा नाश्ता करा चाललाय बघा ओमकार, चला नाश्ता करूया मस्त पोट भरून. तर मंडळींनो हे बघा हा आलाय बरोबर इथनं कोल्हापूरला जायसाठी आणि हा चाललाय बरोबर इथनं डायरेक्टली गोव्यामध्ये. आणि आपण हे बघा दोन्ही गाड्या आपल्या इथे पार्किंग केल्यात आणि ओमकार तिकडे थांबलाय नाश्ता करायला. आपण सुद्धा बघूया, कारण सकाळी निघालो तेव्हा आपण फक्त चहा प्यायलो आणि आता तर डायरेक्टली नाश्ता करूया, कारण आता परत आता निपाणी पुढे लागेल, आपल्याला टोल लागेल, त्याच्यानंतर मग परत आपली बॉर्डरसुद्धा लागेल. मग पहिला नाश्ता करूया, मग आपण शिरूया, कारण आपल्या डिझेलसुद्धा भरायचं ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये तीन पॉईंट आहेत, तर मुंबईमध्ये जायपर्यंत तरी आपल्याला डिझेल टाकावं लागेल, इथे रेट कमी आहे तोपर्यंत. चला नाश्ता करायला घेऊया. इसीलिए बघा कांदा भाजी मागवली आहे ओमकारने. हो thank you. हा तर हे वस्तात आहे का कांदा भाजी? <laughs> बघूया कशी टेस्ट आहे, कारण गरमागरम आहे ना, खाऊन बघूया. हां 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 कडक कशी प्लेट आहे? तीस रुपये प्लेट. आणि भावानो कांदा भाजी साईज बघा केवढी मोठी आहे बघा, आणि एक नंबर टेस्ट आहे, कारण आपल्या माणसाकडनं आहे ना, मराठी माणूस आहे, त्यामुळे भावानो प्रश्नच नाही.
कधी पण या नाश्त्याला इथे.
कधी पण या नाश्त्याला इथे. हा लोकेशनचं नाव काय?
हा तवंदी घाट.
तवंडी घाट. आणि हा रस्ता कुठे जातो?
हा गोव्याला इकडे गडहिंग्लज गोवा.
गोव्याला. मग डायरेक्ट सावंतवाडीत उतरतो.
हो, टोल वाचवायचंच.
अच्छा भावानो ॲक्च्युली हा कोल्हापूरचाच आहे, त्याच्यामुळे ह्याला इथला सगळं रस्ता माहिती आहे. तर ओमकार बोलला की आपल्याला जी बॉर्डर आहे ती आपल्याला चुकवायची आहे कागलची. हां चला मग पैसे काय पैसे काय एकदम वाचवायचे आपल्याला.
कागल.
चला नाश्ता करूया पटापट, चहावर पिऊन पटकन निघूया. मित्रांनो त्या साईडला नाश्ता केला, आता इथे चहा पितोय. म्हणजे एकालाच पैसे द्यायचे नाही, द्यायचे तर दोघा तिघांना द्यायचे. बोले ते पाच रुपये असतील नाही दोन रुपये असतील ना तर दहा रुपये असून दे. चहा पिऊया इथे, कारण ओमकार बोलला की इथे चहा चांगली भेटते. आणि त्या साईडला भजी, भजी तर प्रश्नच नाही भावानो, खतरनाक. मन प्रसन्न आला भजी खाऊन. मामा एक चहा द्या. चला भावानो निघूया. हां no bye bye hotel Goa west. तर भावानो बरोबर दहा किलोमीटरवरती बॉर्डर आहे. आता मस्त नाश्ता वगैरे करून निघालो मस्तपैकी. चला मग आता पहिली ती आपली बॉर्डर वाचवूया, कारण मी सुद्धा पहिल्यांदा जाणार आहे त्या बॉर्डरमधनं, म्हणजे आतून नाही जाणार पण एक रस्ता चुकवणार आहे त्या बॉर्डरचा. बघूया गावातला रस्ता कसा आहे. जर आपण तर कधी ओव्हरलोड चालत नाही, तुम्हाला माहितीच आहे. तर चला मग बघूया. साईडला इंडियनचा पंप आहे, तो लोकेशन ठेवा. आणि मग इथनं ब्रिजच्या खाली आपल्याला खाली उतरायचं आहे, म्हणजे ब्रिजवरती चढायचं नाही. हे बघ इथे पीयूसीचा वगैरे हे दुकान वगैरे आहे. भावानो लेप मारला, रस्त्याच्या खाली उतरलो आणि बघा हा लोकेशन या ब्रिजच्या खालना समोर लिहिलेला बोर्ड निपाणी राधानगर. इथून लेप मारूया आणि डायरेक्ट जाऊया आतल्या रोडला. भावानो बघा लेप मारल्या मारल्या बघा मोठी कमान दिसली, बाळूमामा देवस्थान इथे आहे भावानो. आता मला समजला, कारण मी विचार करत होतो की बाळ बाळूमामाचा मंदिर कुठं आहे, तर इथे आहे, लक्षात ठेवा. वेळ भेटला तर शंभर टक्के दर्शन सुद्धा करून येईल बाळूमामाचा. चला आता इथनं पुढे जाऊन आपल्याला साधारण एक राईट मारायचा आहे. तर मित्रांनो आपण आता पोहोचलो आपल्या बरोबर बॉर्डरला आणि आता इथे कर्नाटकची हद्द ही संपली. हे बघा thanks for Karnataka state असं इथे लिहिलेलं आहे. आणि मित्रांनो पाठीमागे गायकनवाडी गेली, कर्नाटकची शेवटचा गाव होता. आणि आपण आता पोहोचलोय ते म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि कोल्हापूरमध्ये. <laughs> एक नंबर भावानो, एक नंबर. हे बघा इथे सुद्धा बघा शेती आहे. कुठली शेती आहे ते मित्रांनो कोल्हापूरवाल्यांना लगेच माहिती पडेल. आणि ह्या साईडला ते हे बघा हे ते कलम आहेत राईट साईडला ते. नक्की कमेंट करून सांगा कुठली कुठली शेती आहे ती. तर मित्रांनो चला हे बघा इथं राईट मारूया. या हॉटेलचं नाव बरं मोरिया हॉटेलच्या इथं राईट, तुम्हाला समजेल की लोकेशन आपला प्रॉपर आहे. मंडळींनो हे बघा तिथून सुद्धा राईट मारलेला आणि हा बघा इथून सुद्धा आपण राईट मारतो. हा नाक्याचं नाव काय आपल्याला माहीत नाही. चला राईट मारला हा. ओमकार भाऊ थांबले म्हणजे आपल्याला सुद्धा थांबायचं. दोन मिनिटं जरा त्याला भेटूया आणि जाऊया, कारण तर तो इथनं जाणार घरी आणि आपण जाणार आपल्या घरी मुंबईला. तर मित्रांनो हे बघा ओमकारच्या गाडीचं जरा काम चालू होता आणि हे दादा भेटला, दादाने आपली गाडी ओळखली. दादा बरे आहेत ना? तुमचं नाव काय?
हा बरे. जीवन पवार.
आपले व्हिडिओ वगैरे कसे असतात?
एक नंबर.
ही तुमची फॅमिली?
हो हो.
बाबू तुमचं नाव काय?
तुझं नाव सांग की.
सैरज पवार.
तुझं बाबू?
चांगला चांगला व्हिडिओ वगैरे छान असतात आपले.
हो, एक
गाडी वगैरे कशी होती, कुठून चाललात?
आता इथं बघितलं, गावी चाललोय मी.
हा काय इथे कुठे गावी?
गावी माझं खिंडेवाडी.
अच्छा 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 अच्छा, ओके ओके. आपण जातो, आम्ही चाललो मी मुंबईला, गाडी भरून आणलो काल.
हां हां हां.
तर ओमकार बोलला की इथे जरा थांबायचं आहे म्हणून इथे काम करायसाठी थांबलो. तर तुम्ही तितके ओळखलात, धन्यवाद दादा. असाच प्रेम सदैव राहा म्हणजे.
धन्यवाद धन्यवाद.
चला बहिणी. तर मित्रांनो हे बघा तिथनं निघालो आणि आता ओमकारचा हा घर इथनं लेफ्ट चाललाय. तरी ओमकारचे वडील मला बोलत होते की विजू ये घरी जरा जेवून बिवून जा. तर मी त्यांना बोललो नाही जरा मला टाईम नाही, त्याच्यामुळे मला घरी जायचं आहे. तर ते बोलले ठीक आहे चालेल, नेक्स्ट टाईम आला तर भेटून जा. हे बघा आलाय ओमकार. बाबा thank you so much इथपर्यंत आणल्याबद्दल.
Welcome दादा, परत या कोल्हापूरला, मस्त वाटलं आपल्याला तुमच्यावर.
आणि नक्की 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 नमस्ते वाटलं ना प्रवास करून जरा बरा वाटला.
एक नंबर प्रवास. सत्तर किलोमीटर विजयदावा फिरला तरी तुम्हाला काय वाटणार नाही.
<laughs> हसत खेळत ना, टाइमपास करत, खान खाऊन पिऊन अजिबात नाही.
हसत खेळत हसत खेळत खात पीत निवांत. आणि साठच्या पुढे नाही आपली गाडी.
साठच्या पुढे त्यालाही माहिती आहे वाटलं आता की मी साठच्या वरती जात नाही,
तुम्हाला पिकअपला अवरेज काढायचं म्हटलं की साठच.
साठच, त्याच्यावरती नाथ खुळा. तुझा इथं गाव कुठला?
नादगोळा. इथून माझा आत गेलं पाचगाव गाव आहे.
पाच गाव. आणि इथं सरळ गेल्यावरती
हा सरळ जातोय कागलच्या रोडला. हा टोल तुमचा चुकला म्हणायचा.
अच्छा मेन. आणि आता आपण साधारण किती किती किलोमीटर आपण वाचवलं काय वाढले?
आपण सहा एक सहा किलोमीटरच्या आसपास आहे आपलं.
वाढले.
हा वाढले.
अच्छा, फक्त सहा किलोमीटर आपले वाढले, आपण आतमधनं आलो म्हणून. आणि हे स्पेशली जे आता जो आपण काटा वाचवला ते म्हणजे फक्त ओव्हरलोडसाठी आहे.
हा
आपण जे आपण तर तुम्हाला माहिती आहे आपण नॉर्मल चालतो अंडरलोड, तर त्याच्यामुळे आपल्यासाठी नाही आहे. शंभर रुपये आपले समजा वाचले.
शंभर रुपये झाला.
आणि आपल्या गाडीला असा विचार केला की पंधरा सोळा सतरा अठराचा ॲव्हरेज आहे तरी आपण शंभर रुपये वाचवले, विचार करा. तर खूप बरा वाटला भेटून.
Thank you.
ओके, समोर समोर.
आणि आणि ओव्हरलोड लोकांसाठी एक नंबर आहे रस्ता चुकाला.
आणि जर पकडला तर चोवीस हजार पण एक नंबर आहे.
आणि आरटीओ ने पकडला तर चोवीस हजार, जर पोलीस पकडला तर शंभर रुपये द्यायचे.
शंभर रुपये द्या, खाली द्यायचे ना शंभरच्या. चल चला बाय बाय करूया आपल्या ओंकारला.
ओके ओके, बाय बाय आणि जय शिवराय.
चल जा, काळजी घे. जय शिवराय, जय शिवराय. चला चल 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 ओके ओके चल.
चला ओके दादा, गुड बाय.
चला आपण सुद्धा निघूया आपल्या प्रवासाला ओंकारला बाय बाय करून. चल ओंकार बाय. चला निघालो भाऊ फायनली. हा सरळ असा डायरेक्टली कागल मेन रोडला बाहेर पडेल. चला मित्रांनो, हो बघा समोर दिसतोय तुम्हाला, आपण आता हायवेला बाहेर पडलो आणि या नाक्याचं नाव म्हणजे इथला जो नाका आहे त्याचं नाव आहे बघ, इथे सुद्धा लिहिलं आहे बाळूमामा देव देवालय आदामपूर. तर मित्रांनो चला फायनली बघा, मला असं वाटतं खूप इथून मला असं वाटतं आपली बॉर्डर साधारण अंदाजे तुम्ही सांगू शकता किती किलोमीटर आहे, कारण सात आठ किलोमीटर तरी असेलच, ते दहा जास्त असतं. फायनली आपण कोल्हापूर वगैरे सगळ्या क्रॉस करतोय डायरेक्टली कराड, सातारा, पुणा, पनवेल, मग डायरेक्ट ओनली वन दादर. आपण असं आहे पण मुंबईकर. हे बघा कोल्हापूरमध्ये बघ या साईडला सुद्धा ट्रान्सपोर्ट आहेत, ज्योतिबा ट्रान्सपोर्ट आहे बघा या साईडला, इथे सुद्धा गाड्या भरतात. आणि इथे पुढे गेलात तर एक राईट साईडला एक राज ट्रान्सपोर्ट आहे, भरपूर असे ट्रान्सपोर्ट आहेत, शिवशाही आहे. तर या साईडला तुम्ही कधी कोल्हापूरला आलात तर या या ठिकाणी तुम्हाला गाडी भरली जाईल, लक्षात ठेवा. म्हणून या ट्रिपला आपण आता आपण बरोबर पोहोचलोय किनी टोलला. हे बघा आपले इथे सबस्क्रायबर भेटले आहेत. हो, thank you so much. प्रेम सदैव शिवरायांच्या आशीर्वादाने आपल्याला भेटणारा, लक्षात ठेवा. कराड पाहून आता बरोबर कराडला पोहोचलोय आणि जो जो आपला जो ब्रिज आहे कराडचा तो फायनली आता अर्ध्या टप्प्यात झालेला आहे. तर बघा तर इथे सुद्धा एक पलटण म्हणजे इथून चिपळूणला एक उतरायला एक रस्ता आहे, तो डायरेक्ट जाईल बहादूर शेख नाक्याला चिपळूणमध्ये, म्हणजे कोकणामध्ये जायसाठी स्पेशल इथणार एक रस्ता आहे तो. भावनो आणेवाडीला पोहोचलोय. तर हो फक्त मी आता चेक केला टोलचा रिचार्ज, तर आता आपल्याकडे बरोबर अजून हजार रुपये बाकी आहेत. म्हणजे आपण पंधराशे रुपयाचा फक्त रिचार्ज केलेला, त्यामध्ये पाचशे रुपयात आपण इथे आलोय. ते कुठे डायरेक्टली आपल्या सातारा क्रॉस करून. विचार करा म्हणजे चार आपण टोल वाचवलेत मोठमोठे. वाई मित्रांनो बघा या ब्रिजच्या खालना लेफ्टला वाई गावला गेले आणि इथूनच पुढे महाबळेश्वरला चढण्यासाठी रस्ता आहे. मित्रांनो पारगाव घंटा आता जस्ट आता उतरलो. तर मित्रांनो हे बघा पाठीमागे जस्ट आता आपण टोल सोडला, एक नंबर चहा. इथे बघा पाठीमागे एक दुकान आहे मलाई बनमस्का चहा. हा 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 काय भारी वाटते यार भाऊ, जरा फ्रेश झालो जरा बरा वाटला. हा मलाई चहा आहे त्यामुळे जरा इथे मला स्पेशल थांबा लागते. आणि इथे चहा ना लय भारी आहे बघा. हा पाठीमागे टोल सोडलाय खेळा खेड शिवापूरचा आणि इथेच आपण चहा पितोय बरोबर. चला भावानो चहा पिऊन निघालो आहे बघा, प्रसाद मलाई चहावाला. हे बघा भावानो पुण्याची हद्द स्टार्ट, पुणेकर. आणि खूप आपले फॅमिली मेंबर आहेत, त्यांना मला भेटायचं, ॲक्च्युली मलाही सुद्धा भेटायचं आहे, पण काय सध्या तरी तुम्हाला माहितीच आहे आपल्याला टाईम आहे, पण घर घरी जायचं गरजेचं आहे जरा. आपण तर तुम्हाला माहिती आहे आपण स्पेशली पुण्यामध्ये येणार आणि तुम्हाला सगळ्यांना बोलवणार एकाच ठिकाणी, जेणेकरून सगळेजण एकत्र भेटतील. तेव्हा जरा मजा येईल जरा ब्लॉग बिग करायला, तुमच्यासोबत तुमच्या सगळ्यांची ओळख करून द्यायला. चला नवले ब्रिज भावानो, पुण्यामधला सगळ्यात फेमस ब्रिज हा नवले ब्रिज. हे बघा इथे बघा बैलगाड्या शर्यत आहे, खतरनाक यार.
आणि आता आपण आता बरोबर देहू रोडला आहे, म्हणजे लोणावळा साईडला. हा लोणावळा जाईल, हे बघा या साईडला लागलेला आहे. आणि मी अजून बरं माझ्या लाईफमध्ये मी कधीच बघितली नाही बैलगाडी शर्यत. आणि मला तर माहितीच आहे जास्त करून पुण्यात आणि जा-, जास्त चालते बैलगाडी शर्यत. तर बघायची इच्छा आहे, पण जेव्हा टाईम भेटेल तेव्हा शंभर टक्के बघणार आहे. मला बघायचीच आहे कशी असते बैल शर्यत. बकासूर हा नाव जाम ऐकलेलं आहे, बकासूर बैलाचं नाव आहे आणि त्यांनी खूप ते जिंकले, त्यांनी यूट्यूबवरती बघितलेला <laughs> पण असा रिअल फॅक्ट नाही बघितला. पण इच्छा आहे मला बघायची, शंभर टक्के बघणार मी. खोपोली भावानो, खोपोलीला पोहोचलो आहे. आता फक्त अवघे एक ते दीड तासात आपण डायरेक्टली मुंबई बॅक टू घर. <laughs> आणि सूर्यास्त बघा भावानो, किती छान वाटतं ना, असं वाटतं एखाद्या पिक्चर मधला सीन आहे ना. भावानो पोचलो बघा आपण शिडूंगच्या टोलवरती आहे. आता पाठीमागे जस्ट आपण, अं, घाट वगैरे उतरून आलो पुढे. वाजलेत बघा भावानो बरोबर पावणे सात. पहिला बाहेर पडले डायरेक्टली घरी, घरच्या दिशेला, कारण, अं, आता काय जाऊन फायदा नाही. तर उद्या आपली गाडी खाली होणार म्हणजे सोमवारी. त्याबरोबर आहे एकावन्न किलोमीटर दादर. चला भावानो जाऊया तर डायरेक्टली अटल सेतूनी. ॲक्च्युली विचार करत होतो की वाशीवरनं जायचा, पण, अं, नाही, कंटाळा आला त्या जायला वाशीवरनं, कारण पुढे आपल्याला ट्रॅफिक लागेल. वाशी, त्यानंतर मानपूर, चेंबूर, सायन बियन सगळं हे ट्रा-, सगळं ट्रॅफिक लागेल. त्याच्या विचार केला की जाऊन दे अडीचशे रुपये, पण डायरेक्टली शिवडी. इच्छा नव्हती ॲक्च्युली अडीचशे रुपये भरायची, पण काय करणार, अंग दुखत होता, त्याच्यामुळे विचार केला की जाऊया अटल सेतूनी. आणि मित्रांनो हे बघा आता इथे लिहिलेलं आहे वडाळा, कुलाबा, मुंबई फोर्ट. तर मित्रांनो हे बघा इथे गाडी लावली पार्किंगला, आपण आलो तर इथे फायनली आपल्या एरियात आहे बघा त्या साईडला. आणि किलोमीटर बघा भावांनो, तेवीसशे एकाहत्तर किलोमीटर झाली आपली रनिंग रिटर्नची. तर मित्रांनो हे बघा सगळा जरा आवरावर करूया आणि जरा गाडीवर बंद करूया आणि पहिला जाऊया घरी, कारण माझ्या बारक्या लेकीला ताप आलाय, तर त्याच्यामुळेच फास्ट आलो, तर कुठे थांबलो नाही. तर चला फटाफट हे करून घ्या, साफवर करून घ्या, मग डायरेक्ट घरी घरी जाऊया. तर मित्रांनो घरी आलो आहे बघा, ही बिट्टू, ही वैष्णवी, ही आई माझी.
आणि <laughs> बारकीला माझ्या हातातच आहे. ती आल्या आल्या मला मिठीने मिठी मारला आणि कपडेसुद्धा चेंज नाही केले मी, शर्ट आहे तसंच आहे. तर मित्रांनो आपला जो रिटर्नचा जो टोटल किलोमीटर झाला आपला मुंबई ते कृष्णागिरी तामिळनाडू आणि परत तामिळनाडूवरनं परत आपण बँगलोरला आलो गाडी लोड करायला. लोड करून बरोबर आलो. तर आता अजून गाडी खाली नाही गेली आहे, पण तो बोलला की उद्या सकाळी खाली करायचं. मित्रांनो आपण हा आताचा ब्लॉग आपण इथेच आता एंड करूया. खूप दमल्यासारखं होते, माझ्या लेकीला जरा बरं नाही. सुनील इथे बघ, काकडे इथे बघ, इथे बघ, डोळा दुखतोय ना, डोळा दुखतोय तिचा आणि तापसुद्धा भरला आहे. भावानो आपला जो टोटल खर्च आला आहे आपण पंधराशे रुपयाचा टोल रिचार्ज मारला तर त्याच्यामध्ये आपले चौदाशे रुपये गेले, शंभर रुपये बॅलन्स झाले. आपण टोल वाचवले त्यावेळी चार टोल वाचवले. एक पहिला म्हणजे सिराचा, दुसरा म्हणजे चलगिरी, तिसरा म्हणजे हिरेबागेवाडी आणि चौथा म्हणजे आपला महाराष्ट्राचा काटा बॉर्डर आपली, ती सुद्धा वाचवले. त्याच्यामुळे आपले पैसे थोडे वाचले. पण डिझेल टाकलं आपण साधारण सात हजार रुपयाचा डिझेल टाकला आहे. एवढा खर्च झाला मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सगळ्या शेअर केलेले आहेत. तर कसं वाटली आपली सिरीज मुंबई टू तामिळनाडू आणि प्लस तामिळनाडू टू मुंबई हे नक्की कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन तुम्ही नवीन असाल तर चॅनल पहिला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला लवकर भेटू आपण अशाच नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.